तुम्हाला असं नाही का वाटलं किंवा ही महिला कोंबडी पालन करते किंवा लोक काही म्हणतील, समाजात चर्चा होईल, तसं तुम्हाला कधी वाटलं नाही का?
म्हणतात ना पाहुणे, पण पाहुण्याला म्हणून काय, आपल्याला जर 20 अंडे ऐकले तर आपल्याला 260 रुपये येऊ राहिले 13 रुपयांना.
हां,
आणि पाहुणे देणार का आपल्याला? पाहुणे येणार नाव ठेवून मागे जाणार. पण आपला रोजचा व्यवसाय आपल्याला जर 700-800 रुपयाला गावरान कोंबडा ऐकायला लागला, रोजचे 20 अंडे निघायला लागले, पाहुणे काय देणार आहे आपल्याला?
तुम्ही पाहत असाल अगदी गावापासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावर अगदी मोकळ्या वातावरणात हे गावरान कोंबडी पालन आहे. तुम्हाला कसं वाटलं जेव्हा देशाचे पंतप्रधान समोर उभा आहेत, तुम्ही अगदी 10 फूट अंतरावर आहेत आणि ते तुम्हाला बोलतायत, ती काय फिलिंग्स होत्या त्यावेळेच्या?
त्यावेळेस एवढा आनंद झाला होता का असं किती खुशी झाली म्हणून हे लक्षात येत नव्हतं.
हा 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 हा.
असं एवढं काय आपण एवढ्या जर पंतप्रधानांना जर भेटू शकतो, आपण आपला स्वतःचा व्यवसाय करून जर भेटू शकतो, तर आपल्यासारखा सन्मान कोणालाच नाही. आपण आपला स्वतःचा व्यवसाय करून जर एवढा मान भेटतो. गिराईक कशाला स्वतःच गरजच नाही, कोंबड्याला नाही, अंड्याला नाही, कशालाच नाही. गिराईक फोन करते, अंड्याला पण फोन करते, आम्हाला उशीर होईल शेतातून यायला, 8 वाजून आम्हाला सगळं नियोजन करून यायला, तरी म्हणतात 9 वाजता तर होईना आले तरी आम्ही थांबतो. <laughs> असं खाण्याचं एक वैशिष्ट्य आहे ते.
नमस्कार प्रेक्षकांनो, आणखी एका प्रेरणादायी व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यात मोहपुरी या छोट्याशा खेड्यात लखपती दीदी या पुरस्काराने सन्मानित असलेल्या साधना कांगणेताई यांनी एका छोट्याशा खेडेगावात प्युअर गावरान कोंबडी पालन सुरू केलं. तुम्ही पाहत असाल अगदी गावापासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावर अगदी मोकळ्या वातावरणात हे गावरान कोंबडी पालन आहे, ज्यामध्ये 400 ते 500 प्युअर गावरान कोंबड्या आहेत आणि 20 ते 25 शेळ्या आहेत. अगदी 5 कोंबड्यापासून ते 500 कोंबड्यापर्यंतचा प्रवास आणि 2 शेळ्यापासून 25 शेळ्यापर्यंतचा प्रवास साधनाताईंचा कसा झाला, लखपती दीदी हा पुरस्कार कशासाठी व कधी मिळाला, आज आपण पाहणार आहोत. चला तर मग साधनाताई काय सांगतात आपण पाहूया. साधनाताई, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जे आपले महिला भगिनी आहेत, शेतकरी आहेत, त्यांना परिचय सांगा तुमचा.
सर्वप्रथम माझा सर्व बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. माझं नाव साधना गोविंद कांगणे, राहणार मोहपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
ताई, एक गोष्ट आहे की तुम्ही बोलताना आता सांगितलं की 5 कोंबड्यापासून 400 कोंबड्या आणि 5 शेळ्यापासून 25 शेळ्या, हा प्रवास कसा झाला, सुरुवात कशी झाली तिकडून?
सुरुवात आम्ही म्हणजे अशी शेळ्या घेतल्या, त्या आधी 2 शेळ्या घेतल्या.
हां हां हां
2 शेळ्या घेतल्यापासून आम्ही ते वाढत गेल्या, मग त्याला गोचिड व्हायला लागले म्हणून सनी आम्ही कोंबड्या आणल्या 5.
हां
पण कोंबड्याच्या अंड्याची मागणी वाढत गेल्यामुळं मग आम्ही 5 कोंबड्यापासून अगोदर 50 झाल्या, 50 कोंबड्यापासून आम्ही वाढत वाढत गेलो.
हां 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 हां.
मग शेळीपालन आणि कुक्कुटपालन आम्ही दोन्ही पण हा व्यवसाय एक आणि सिलाई मशीन एक म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून सनी असा मी एक व्यवसाय करते.
आता एक गोष्ट आपण हे करू की लखपती दीदी या पुरस्काराने तुम्हाला सन्मानित केलं आणि मोदी साहेबांच्या हस्ते तुम्हाला ते प्रमाणपत्र देण्यात आलं. ही काय संकल्पना आहे नेमकी? मोदी साहेब काय म्हणले तुम्हाला बोलताना?
मोदी साहेबांनी अशी संकल्पना आहे त्यांची का अशी गोरगरीब महिला राहू नये, प्रत्येक महिलाने आपला स्वतःच्या पायावर उभा राहावा, आपण आपला व्यवसाय करावा, अशी म्हणजे मंजुरी न करता आपण आपल्या पायावरच उभा राहून स्वतःचा स्वतः व्यवसायाच्या माध्यमातून कोणता व्यवसाय करा, पण ग्रामीण भागातील महिला प्रत्येक महिलाने आपला व्यवसाय करावा हे त्यांचं सांगण्याचा उद्देश आहे.
व्यवसायाच्या माध्यमातून. तुम्हाला कसं वाटलं जेव्हा देशाचे पंतप्रधान समोर उभा आहेत, तुम्ही अगदी 10 फूट अंतरावर आहेत आणि ते तुम्हाला बोलतायत, ती काय फिलिंग्स होत्या त्यावेळेच्या?
त्यावेळेस एवढा आनंद झाला होता का असं किती खुशी झाली म्हणून हे लक्षात येत नव्हतं.
हा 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 हा.
असं एवढं का आपण एवढ्या जर पंतप्रधानांना जर भेटू शकतो, आपण आपला स्वतःचा व्यवसाय करून जर भेटू शकतो तर आपल्यासारखा सन्मान कोणालाच नाही. आपण आपला स्वतःचा व्यवसाय करून जर एवढा मान भेटतो, म्हणजे त्यांना पण हसू आलं ना का ग्रामीण भागातली महिला इतका जर व्यवसाय करते तर चांगलंच आहे म्हणून सनी.
याच साधनाताई आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी जळगावमध्ये ताईंना बोलून घेतलं आणि ताईबरोबर तब्बल 10 ते 15 मिनिट चर्चा केली आणि ताईच्या या व्यवसायाचं कौतुक केलं, ज्यामध्ये कोंबडी पालन होतं, शेळी पालन आहे आणि ऑर्गॅनिक शेती आहे, ज्याला आपण ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणू. याच कोंबडी पालननं ताईंना पंतप्रधानापर्यंत नेऊन पोहोचवलं आणि तो लखपती दीदी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. आता आपण कोंबडी पालन करू. ताई, एक गोष्ट आहे, 5 कोंबड्या आणि आज 500 कोंबड्या, हे करत असताना की आपली दिवसाची दिनचर्या कशी चालते, म्हणजे अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोंबड्याचं काय चालतं?
सकाळी आम्ही सकाळी झोपेतून उठलो का इथंच असतो आम्ही.
हां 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 हां
झोपेतून उठलो का त्यांना खाद्य टाकायचं, खाद्य टाकलं का परत घरी जाऊन आलं का गहू टाकायचे, दुपार आलं का तांदळाचा भात करायचा, भात टाकायचा, तांदूळ टाकायचे, असं टाकायचं.
हां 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 हां
4 वाजता मेथी घास आणायचा वर, मेथी घासे, मेथी घास आणून टाकायचा त्याला खायला.
हां हां हां, मेथी घास बी टाकता?
हा, मेथी घास पण टाकतो.
हां हां हां.
आणि मेथी घास टाकला का 5 वाजता कोंडून टाकायचे.
अच्छा, आता मेथी घास म्हणजे तुम्ही मेथी घास टाकल्यामुळं जे कोंबडे वास तेज आहे ते कशामुळे नेमकं काय सांगताल, काय संकल्पना आहे तुमची नेमकी?
हा. ना म्हणजे आम्ही रासायनिक खत हे वापरीतच नाही जास्त, याचं ऑर्गॅनिक खत गांडूळ खतापासूनच आमचं शेती आहे, त्याच्यावरच नुसतं गांडूळ खतावरच आमचं खायला आहे त्याला.
हां हां हां
निपियर, हे निपियर पण कोंबड्या खातात त्याला, हा निपियर गवत पण खातात, असं तुकडे करून टाकायचे पाहिजे ना ते पण खातात ते.
हां, नेपियर गवत. हां हां हां. अच्छा, किती टाइम टाकता असं?
2 टाईम.
सकाळी आणि सकाळी किती वाजता?
नाही, सकाळी 6 वाजताच खायला टाकतो आम्ही खाद्य.
हां, आणि संध्याकाळी?
संध्याकाळी 5 वाजता घास 4 वाजता इथे यायचं कोठ्यावर, 5 वाजता घास तो आणला का तो टाकून द्यायचा, त्याला ते खाद्य टाकून द्यायचं.
हां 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 हां. आणि सर्वात महत्त्वाचं, आता जे आपण हे खाद्य बघतो हे सरकारी खाद्य, हे कोणतं खाद्य हे?
हो, फीडचं खाद्य आहे, म्हणजे हा, त्याच्यामुळे अंडे चांगले देतात ते.
फीडचं? या फीडमुळं.
हा.
हा, आता आपल्याकडे जवळपास 400 ते 500 पक्षी इथं दिवसाच्या एका दिवसाला किती अंडे तयार होते तुमच्याकडे आता?
20 अंडे निघते.
20च्या आसपास. मग आता ह्याचे जी 5 कोंबड्यापासून जे वाढवले तुम्ही, ते ह्याच्यातच वाढवलं का बाहेरून अंडे घेऊन आणखीन बसवले?
नाही, अंडे बाहेरून घेतलीच नाही, यायचीच अंडे यायला हे याच्यावरच वाढले आम्ही.
हा, म्हणजे तुम्ही ह्याच कोंबड्या आता पिल्ले तयार करण्याची कशी पद्धत आहे तुमची?
हा, ह्याच कोंबड्याचे. असे रोजचे 20 निघले का एक कोंबडी बसून द्यायची, तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी असं जसे अंडे असतील तसे.
हां हां, म्हणजे रोज 20-22 अंडे म्हणले ते एका दिवसाआड एक कोंबडी बसायला हरकत नाही.
हा हा हा.
अच्छा, आता पिल्ले तुम्ही विकता की पिल्ले इथं तुमच्या इथंच तुम्ही म्हणजे वाढवता? सांगे.
आमच्या जिथं आम्ही वाढवतो.
हा, आता 5 कोंबड्यापासून 500 केल्यात म्हणल्यावर तर मग सगळे हेच आहे.
हां.
आता शेतकरी बांधवांनो, ही गोष्ट खूप दुर्मिळ आहे. पहा, कोंबड्या इकडं हे उकंड आहे, यामध्ये ताई म्हणल्या जवळपास एक 10 ते 15 ट्रॉयल्या कोंबड्याचं खत आहे. ताई, खड्डा किती इथं?
ह्यो 5 फुटाच्या वरी.
5 फुट.
हम्म.
तुम्हाला इथं चढ दिसतोय पण 5 फुटापेक्षा जास्त हा खड्डा आहे.
हम्म.
इथं अशा कोंबड्या उकरून खात्यात आणि कोंबड्यांना हेच लागतं, जे आपण मुक्त संचार कोंबडी पालन म्हणतो का, ही संकल्पना आहे. तुम्ही कोंबड्या दाखवा, जवळ येऊन ताई कोंबड्या दाखवा ह्या, की हे पहा कुठेही तेज कमी नाही, ज्या प्रमाणात उड्या मारत्यात ह्याला गावरान कोंबडी म्हणतात. एवढे चंचल प्राणी हा. हे पाय कोंबडा बघा, त्याचा तुरा बघा, त्याची शिपटी बघा, अशा पद्धतीत हे गावरान कोंबडी पालन आहे. अगदी 400, 450, 500 पिले आहेत लहान मोठे. अगदी शेडमध्ये काही आहेत कोंबड्या बसवलेल्या, आपण ते दाखवणारच आहेत. आणि या प्रिमाइसमध्ये एक पत्र्याचं शेड केलंय त्यांनी आणि या जागेवर या कोंबड्या चरतात. आणि ताईचं खास वैशिष्ट्य या कोंबडी पालनचं की त्यांना खाद्याबरोबर पाठीमागं तुम्ही मेथी घास वगैरे पाहता, तुम्हाला दिसतोय बाहेरून नेपुनियर घास आहे, मेथी घास आहे, तिकडे शिवऱ्या लावलेल्या आहेत आणि हे सगळ्या शिवऱ्याचा ह्याचा पाला या कोंबड्यांना डेली सकाळ संध्याकाळ असतो. आणि हे सरकारी फीड, ज्यामुळं कोंबड्याचं अंड चांगलं निघतं आणि कोंबड्यांना आरोग्यासाठी किंवा त्यांच्या शरीर स्वास्थ्यासाठी या फीडची मदत होती.
हा हा.
ताई एक गोष्ट आहे, कोंबडी पालन आणि एक महिला ही खूप वेगळी संकल्पना आहे. मग एका महिलेनं कोंबडी पालन शेळी पालन करावं, तुम्हाला असं नाही का वाटलं किंवा ही महिला कोंबडी पालन करते किंवा लोक काही म्हणतील, समाजात चर्चा होईल, तसं तुम्हाला कधी वाटलं नाही का?
<laughs> म्हणतात ना पाहुणे, पण पाहुण्याला म्हणून काय, आपल्याला जर 20 अंडे ऐकले तर आपल्याला 260 रुपये येऊ राहिले, 13 रुपयांना.
हां,
आणि पाहुणे देणार का आपल्याला? पाहुणे येणार नाव ठेवून मागे जाणार. पण आपला रोजचा व्यवसाय आपल्याला जर 700-800 रुपयाला गावरान कोंबडा ऐकायला लागला, रोजचे 20 अंडे निघायला लागले, पाहुणे काय देणार आहे आपल्याला? आपल्याला जे परवडतं आपण ते करायचं. आणि आम्हाला आवड आहे पहिल्यापासून ती शेती करण्याची, उद्योग करण्याची. म्हणजे आम्ही असंच उद्योग शोधिता शोधिता आम्हाला ते एका शेळीपासून आम्ही एवढा उद्योग कोंबड्यापासून बी केला. मग
व्यवसाय करण्यासाठी कुठलीही लाज नाही, शरम नाही.
हां.
ताई म्हणतात 13 रुपयाला अंड जातं, 700-800 रुपयाला कोंबडा जातो. कोणाचं घेता? रोजची रोज पैसे जवळ येते ताजे आणि आपण शेतकऱ्यांना मोठं घेत होल झालं पाहिजे. जर तुम्ही तुमची लाज शरम लोक काय म्हणतील अजिबात कन्सेप्ट नाही. ताईने एका शब्दात उत्तर दिलं, काही लोकांचं घेणं देणं नाही, पाहुण्या रावळ्याचं घेणं देणं नाही. आपण आपलं हे जी वैभव आहे ताईंचं, हे दाखवा ताईंचं वैभव. हे ताई एवढ्या खुश आहेत. एक महिला पशुपालक, महिला कोंबडी पालक उद्योजक आहेत, किती सुंदर पद्धतीत खातायत त्या. म्हणजे गावरान कोंबडी पालन संकल्पना याच्यापेक्षा वेगळी असू शकत नाही. कारण ताईंनी ही एक गोष्ट जपली की बाहेरचं एक अंड घेत नाहीत ना बाहेरचे एक कोंबडी घेत नाहीत, कोंबडा घेत नाहीत. उलट हेच जे दिवसाचे 20-25 जे काही अंडे निघतात त्याच्यावर ते ह्याच्यावर कोंबडीला पिल्ले काढण्यासाठी बसवतात. काही अंडे विकायचे असले तर 13 रुपयाप्रमाणे अंडही विकतात आणि हीच त्यांची आजची कमाई आहे. ताई, सगळ्यात महत्त्वाची आता एक गोष्ट आहे की आता कोंबडी पालनमध्ये लसीकरण खूप महत्त्वाचा भाग आहे.
हां.
मग तुमच्या लसीकरणाची पद्धत कशी चालती?
लसीकरणाला शक्यतो लसीकरणाची गरजच पडत नाही त्यांना, कारण की गावरान पक्षी स्ट्रॉंग असतो, त्याच्यामुळे त्यांना शेतात येते, गावात नाही, असं घाण नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित स्वच्छ आहे, त्याच्यामुळे त्याला रोग होण्याची शक्यताच नाही.
हां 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 हां
आणि कधी तर आणलं तर एखाद्या वेळेस आणतो, नाही तर आणत पण नाही आम्ही.
हां हां हां. ह्याला कोंबडी पालनला लसीकरणाची त्यांना गरजच नाही, हे काही करतच नाहीत. कारण हे एवढ्या शुद्ध हवेच्या ठिकाणी एवढी चांगली जागा आहे, कुठं घाण नाही. तुम्हाला जर परिसर बघितला का, यांना उकारण्यासाठी उकांडा आहे, इथंच त्यांची विष्ठा असते. इथून 10 ते 15 ट्रॉल्या खत आहे इथं आणि ह्या माध्यमातून ह्या कोंबड्या स्वच्छ राहतात. तर आता 10 ते 15 ट्रॉल्या तुमच्याकडे खत आहे.
हो,
आता हे खत तुम्ही घरच्या शेतात टाकता का बाहेर विकता?
आता आम्ही घरच्या शेतात टाकतो, काही बाहेर पण विकू, पण आता घरच्या शेतातच टाकलेलं आहे आम्ही 2 वर्ष.
तर बाहेर जर विकलं तर काय ट्रॉली प्रमाणे विकतात?
3000 रुपये ट्रॉली विकली.
3000 रुपये ट्रॉली,
हां, 3000 रुपये. आता ह्या 10-15 ट्रॉल्या भरतातच.
15 ट्रॉल्या.
हां,
बघा 50,000 तर ताई पैसे खतच आहे. काही घरच्या शेतात टाकायचं, काही लोकांना.
काही विक्री टाकायचं, यायला खाद्य आणायचं, काही शेळ्याला आणायचं.
आता आपल्याकडे जे पक्षी तर त्यात नर किती आणि मादे किती?
40 नर आहे आणि बाकीचे माद्याचे मग 300 350.
हां म्हणजे 40 कोंबडे आणि बाकीचे 300-350 कोंबड्या.
कोंबडे.
बघा किती सुटसुटीत आहे. लोकांची फार मोठी संकल्पना हो. आधुनिक शेड असलं पाहिजे, त्यामध्ये आधुनिक पद्धतीनं काही त्याची सुविधा असल्या पाहिजेत. काहीही सुविधा नाही. उकांडा आहे, पलीकडे गवताचे 2-3 प्रकार आहेत, सुबाबळीत त्याचा पाला आणायचा, टाकायचा कोंबड्याला. असं हे जी खाद्य दिसतंय हे खाद्य टाकायचं आणि दिवसभर कोंबड्या मोकळ्या आणि संध्याकाळी शेडमध्ये.
खाद्य खाद्य शेडमध्ये
दिवसभर शेडमध्ये जातच नाही. ज्या कोंबड्याला अंडे द्यायचे त्याच कोंबड्यामध्ये अंडे देण्यासाठी जातात, बाकी दिवसभर सगळ्या बाहेर असतात.
त्याच जात्यात. दिवसभर कोंडून दिलं का आम्ही शेतात काम करायला जातो खाली खुरपायला.
मग इथं कोंडायचं आणि
कुत्रं बसलेलं असलं भोकलं काही देऊन बघायचं, कोणी आलं का म्हणून सनी समजतं लगेच कोणी आलं का म्हणून.
शेतात काम करायचं ना, शेतात बी काम झालं पाहिजे ना, <laughs> व्यवसाय धरून शेती बी झाली पाहिजे.
ताईचा साधेपणा इतका भावत चाललाय ना की एखादा व्यावसायिक प्रामाणिक जेव्हा असेल तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव अजिबात झाकत नाहीत आणि ते भाव माणसाला आकर्षित करतात आणि त्या माणसाची अप्रत्यक्ष उंची वाढवत असतात. त्यामुळं खरंच ताई तुमचं कौतुक आहे. एक महिला उद्योजक म्हणून, एक महिला लखपती पुरस्कार विजेत्या म्हणून तुम्ही इतक्या जमिनीवर आणखीनही वावरतात. विशेष म्हणजे ज्यांना प्रत्यक्षात नरेंद्र मोदींनी 10 ते 15 मिनिट त्यांच्याबरोबर चर्चा केली, खूप मोठी गोष्ट आहे. मोहपुरी म्हणजे घनसांगवीच्या अलीकडे एक 7-8 किलोमीटर एक छोटंसं खेडेगाव आहे आणि त्या खेडेगावातच नाही, खेडेगावाच्या बाहेर 4 ते 5 किलोमीटर ताईचा हा गोठा आहे आणि ताई त्या इथं राहतात आणि इथं राहून बाजूला शेती आणि इथं कोंबडी पालन, शेजारी चिटकून शेळी पालन. आपण शेळी पालनविषयी तर चर्चा करणारच आहेत, पण त्या पद्धतीने इथं ह्या करतात. ताई, जेव्हा आता बाहेरचे हॉटेलवाले वगैरे जे कोंबडे घ्यायला तुम्ही जेव्हा येतात तर कोंबडा केवढ्यापर्यंत जातो अंदाज?
700 800, मोठा असला तर 800 900, दोन नेले तर 1500 असं.
हां, हे गिराईक तुम्ही आता बोलताना म्हणलात की तुमच्याकडे फक्त नोकरदारच गिराईक येतं, त्याबद्दल काय सांगाल? हां हां,
गावातल्यापेक्षा बाहेरगावचे जास्त येतात, म्हणजे फोर व्हीलर घेऊन पण येतात कोंबडी न्यायला. <laughs> कोणी इथं मोटरसायकलीवर येऊ शकत नाही, ते फोर व्हीलर नाही येतात कोंबड्यासाठी. <laughs>
ही विश्वासार्हता आहे. इथं गावापासून बाहेर फोर व्हीलर येते कोंबड्या न्यायला का? इथं 100% माहिती की हे गावरान आहे म्हणून.
तर काही गावरानी. हा.
ते कोंबडा दाखवा बघा, ते कोंबडा दिसतोय, हे लाईन 3 कोंबडे आहेत. हे बघा, गावरान कोंबड्याची संकल्पना तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे समोरचा कॅमेरामॅनला विनंती, ही समोरचा कोंबडा दाखवा. हा, हे म्हणायचं हे गावरान. हे तुम्ही जवळ जरी आलात तरी जवळ थांबू देत नाही. हा गावरान कोंबडा आहे आणि याच्यामुळंच ताईकडं फोर व्हीलरमध्ये गावरान कोंबडा किंवा अंडे नेण्यासाठी लोक विश्वासानं इकडे येतात.
झाडावर चढते येतात.
ताईंनी डेअरिंग केली. ताई त्यांच्या गावात तर उद्योजका म्हणून तर प्रसिद्ध आहेत, तालुक्यात प्रसिद्ध आहेत, परंतु मोदीपर्यंत त्यांचं कार्य गेलं, काम गेलं. आणि जेव्हा मोदी साहेब जळगावला आले तेव्हा त्यांनी यंत्रणेमार्फत बोलून घेऊन ताईंचा सत्कार केला, लखपती दिदी हा पुरस्कार सुद्धा दिला आणि तब्बल 10 ते 12 मिनिट यांच्याबरोबर बोलत होते. ही त्यांची उपलब्धता आहे, हे त्यांच्या कष्टाचं फळ आहे. आता आपण जे कोंबड्यांना खाद्य टाकतात किंवा जे शेवरीचे झाड आहे किंवा मग गवताचे 1-2 प्रकार आहेत, तिथे जाऊन बघू की हा नेमका प्रकार कोणता आहे. ताई, तुम्ही जी मका वगैरे जी फीड देता त्याच्याबरोबर हे तुम्ही नैसर्गिक पद्धतीने कोंबड्यासाठी खाद्य तयार केले, जसं 2-3 प्रकारचे घास आहेत, शिवरी, त्या खाद्याच्या बद्दल काय सांगाल, ह्याचं नियोजन कसं असतं?
सर, हे पाला असा नेऊन जरी टाकला का हे पूर्ण खात्यात नैसर्गिक पद्धतीने. हे जे पाला ह्या शेवरीचाही, हा हे जर टाकला का ते 5 मिनिटातच सगळा खाऊन घेतात.
हे कशाचा पाला हे? हां हां हां
दसरथ घास, नेपियर, मेथी घास, म्हणजे असे पाली भाजीपाल्यासारखा त्याला पूर्ण आवडतो, ते पूर्ण खात्यात.
हां. आता आपण ज्या घासात उभा आहे ते कोणता घास आहे?
दसरथ घास आहे.
दशरथ घास. हे पहा, तुम्ही बघू शकता, ही जी दशरथ घास आहे, इथं शिवरी, वरी मेथी घास आहे आणि तो नेपीर घास हे सगळ्या प्रकारचे गवत जे आहेत ह्या कोंबड्यांना टाकले जातात, ज्यामधून खाद्याचा तर खर्च वाचतोच, शिवाय या कोंबड्यांना आरोग्याविषयी त्यांची एवढी मोठी त्यांना मदत होती की तुम्ही विचारू नका.
हा, नेपियर आहे. कमी वाच.
आणि तेच कारण आहे ताईच्या म्हणण्यानुसार की कोंबड्या एवढ्या तेज आहे त्यांच्यावर आणि कोंबड्या टेन्शनमध्ये राहत नाहीत. जेव्हा कोंबड्या टेन्शनमध्ये असतात का मग ते तणावात येते, तणावात आल्यावर त्यांचे मग वाढ होत नाही, अंडे व्यवस्थित निघत नाहीत, पिल्ले व्यवस्थित निघत नाहीत. त्यामुळं कोंबड्यांना जेव्हा तुम्ही खाद्य टाकता किंवा पुरवता अशा पद्धतीनं पुरवलं पाहिजे. शेतकऱ्याची संकल्पना सोपी, खुरपायला गेले ते पाठीमागचं गवत लोक बांधायला टाकते, ते गतुडं बांधतात, कोंबड्या लावून टाकतात. कुठं काय झाड उचल पडलेलं दिसलं उपटायचं आणि कोंबड्या लावून टाकायचं आणि शेळ्या लावून टाकायचं.
होतं कोंबड्याला ना.
ही सोपी कन्सेप्ट आहे. कोंबडी पालन हा व्यवसाय काही तज्ज्ञ लोकांनीच करावा ही जी संकल्पना आत्तापर्यंत महाराष्ट्रभर जी फिरत आहे त्या सर्व संकल्पनेला ताईंनी तिरांजली दिली. ते सगळं सगळं मोडीत काढले. कुठल्याही आधुनिकतेशिवाय उत्तम पद्धतीत तुम्ही कोंबडी पालन करू शकता. आणि या आडारानात म्हणजे ह्या अगदी बॅक साईडला सुद्धा फोर व्हीलर घेऊन लोक जे सर्व्हिसमॅन आहेत इथं येऊन विश्वासानं कोंबडी घेऊन जातात. का तर इथं गावरान कोंबडा आपल्याला विश्वासानं मिळतो.
एक वेळेस खाल्ला का डबल येते, चव बघितली की डबल येतात.
<laughs>
भराचं काम नाही, फोन करायचं काम नाही. म्हणजे गेल्या वर्षी जे ना नेले ते डबल आले.
हां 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 हां
जे जुने कस्टमर आहे का ते आले का डबल येऊन गेले. ते आम्ही गेल्या वर्षी इथूनच नेला होता, आम्हाला आता इथूनच न्यायचा आहे का म्हणून तेच परत परत येतात.
हां हां
मग
म्हणजे नवीन गिऱ्हाईक शोधायची गरज असते.
नवीन मी हा हा म्हणजे गिराईक कशाला शोधायची गरजच नाही. कोंबड्याला नाही, अंड्याला नाही, कशालाच नाही. गिराईक फोन करते, अंड्याला पण फोन करते. आम्हाला उशीर होईल शेतातून यायला, 8 वाजून आम्हाला सगळं नियोजन करून यायला, तरी म्हणतात 9 वाजता तर होईना आले तरी आम्ही थांबतो. <laughs> असं खाण्याचं एक वैशिष्ट्य आहे ते. <laughs>
म्हणजे किती संकल्पना साधी आणि सोपी. ताईचा हा साधा स्वभाव मगवा बोलताना सांगितलं की भावला, कारण काय होतं साधे माणसं अगदी एक प्रभाव टाकून जातात माणसाच्या ह्याच्यावर आणि त्यांची प्रतिमा उच्च होत चालते आपल्यासारख्यांच्या मनात. का तर तुम्ही अभिनय केलेलं जी सोंग असतं, ज्याला आपण सोंग म्हणू, अभिनय जास्त काळ टिकत नाही आणि किमान आपल्यासारख्या समोर तरी टिकू शकत नाही. ताईचं साधेपण, जी महिला जी लक्ष्मी अगदी पंतप्रधानापर्यंत पोहोचली, एवढा मान सन्मान आहे. जिल्हा प्रशासकीय यंत्रणा सर्व ताईंना ओळखते, तरीसुद्धा अशा या आडरानात ताईंचं हे छोटंसं कुक्कुटपालन आहे. ते बी प्युअर, जाणीवपूर्वक सांगतोय, प्युअर गावरान कोंबडी पालन आहे. कुठलंही काही लावाजमा नाही, काही नाही. साधी जाळी आहे, साधी त्याला अगदी साडीचे तडपं बिडपं लावलेले आहेत, एक साधं नेट लावलंय आणि एक 25-30 पात्र्याचं शेड आहे. आणि इथं चालतो हा सुंदर अशा पद्धतीचा गावरान कुक्कुटपालन, गावरान कोंबडी पालनाचं शेड या पद्धतीत इथं चालतं. आता तुमचं बघून किती महिला अशा उद्योगाला लागल्या असं नाही का?
4-5 आहे, म्हणजे कुक्कुटपालन आहे, कुणी करतं, कुणी शेळी पालन करतं, असं भरपूर करते ना.
हां
काहीतरी व्यवसाय करा, कुणी शिलाई मशीन काहीतरी करा. साधना ताई मोदी साहेबांना भेटले, आपण कुठेतरी भेटू ह्या हेतून तर करतातच.
<laughs> हां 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 हां
त्याच्यामुळं प्रत्येकीला वाटतं आपण काहीतरी थोडं करावं.
हां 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 हां.
नाही, किती सोपी संकल्पना आहे बघा. शेडला काय नाही, ही साधी एकदम साधी जाळी होई. हे पहा, खाली साड्याचं तडूप लावलंय. काय याच्यात तुम्हाला वेगळं दिसतंय? हे इथं पोताड दिसायला लागले तुम्हाला. हे दरवाजा आहे पत्र्याचा. काय वेगळी म्हणजे जे साधेपण म्हणतो आपण ताईच्या स्वभावासारखं, ह्याच्यापेक्षा वेगळं साधेपण काय असणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे बघणं गरजेचं आहे, ह्या उकांड्यावर कायम कोंबड्या असतात. इथं उकरू उकरू जे त्यांचं खाद्य आहे, जे त्यांचा नॅचरल स्वभाव आहे की उकांड्या उकरणं, त्यातले किडा मुंगी जे काही कीटक असतील ते खाणं हा त्यांचा छंद आहे किंवा त्यांचा मूळ पोट भरण्याचं ते सोर्स आहे. त्या सोर्सला ते हे करतात, आयुष्यात आणतात, म्हणून तर कोंबड्या एवढ्या ताज्या दिसतात. ताईंनी पत्र्याचं शेड चांगल्या पद्धतीत केलंय. बाहेरून त्यांनी हे हिरो नेट लावलंय. कोंबड्या भ्यायला लागल्यात आपल्याला. बाहेरून नेट लावलंय आणि ह्याच्या आतून जाळी आणि वरून पत्रे आहेत. मला वाटतं ह्याची रुंदी 40 फुटापेक्षा जास्त असेल, 50 फुटापर्यंत साईज आहे.
50, 50.
50 बाय
50 बाय 24. 24.
24, 50 बाय 24चं शेड आहे. आणि हे पहा, नारळाची झाडं लावलेले आहेत आणि अशा सुंदर पद्धती ही रचना आहे. आतल्या बाजून ते चवळ आहे. जेव्हा ह्याला ओपन करायचे हवेसाठी, त्या ओपन करतात ते पावसाळ्यात ह्याला पूर्ण झाकतात ते. शेड मधल्या बाजूस कसं आहे, जिथं कोंबड्या अंडे घालतात, जिथं पिल्लेवर कोंबड्या बसवल्या जातात, इथं मधी या. ह्या गावरान कोंबड्या असल्यामुळं अंडे खूप कमी देतात. सुरुवात आपण इथं करू. हे पहा, इथं एक ट्रे, ह्या ट्रेमध्ये ताई कोंबड्याला अंड्याची ताईंनी व्यवस्था केलेली. हे पहा, इथे 4 अंडे दिसतात. खाली आपल्या तुरीचं बुसकट दिसतंय. हे पहा, हे पहा गावरान अंडे. हे पहा, हे दाखवा अंडे. हे अशा पद्धतीचे गावरान अंडे आहेत, लाल अंडे आहेत आणि एकदम आकार छोटा आहे. जर इकडे बघाल तर ह्याच्यात 2 अंडे आहेत. हे पहा, इथं 2 अंडे आहेत. आणि ही जी टुकरी, आपण टोकरं म्हणतो याला छोटं, ह्याच्यात एक अंडे आहे. अशा पद्धतीने इथं कोंबड्या अंडे देतात. ओपन डब्याची संकल्पना ही चुकीची मला 2-3 वेळेस प्रकर्षानं जाणवलं. आणि इथं ताईंनी ही जी येळू आहेत, हे पहा, 2 कोंबडे इथं आता अंड्यावर आलेले आहेत, इथं बसलेल्या होत्या. हे कोंबड्यांना बसण्यासाठी शेडमध्ये केलंय. इथं एक प्रिमाइस केलंय की अंडे देणाऱ्या कोंबड्या इकडे येतात आणि बिगर अंड्याचे जे आहेत त्या पलीकडे आहेत. आपण पलीकडला एक कप्पा दाखवू शेडचा. हे दाखवा, इथं पहा छोटी जाळी, इथं जे छोटे छोटे पिल्ले आहेत ह्या जाळीमध्ये पिल्ले ठेवले जातात.
हां, त्यांच्यासाठी.
आणि या जागेवर इकडे या, हे जे कोंबड्या पिल्ले काढल्यानंतर जे कोंडण्यासाठी जे आपला गावरान पद्धतीचा टोकरा असतो मोठा, तो का हे असे टोकरे आहेत हे, आणि इथं ह्याच्या खाली अंड्यावर कोंबड्या बसवल्या जातात या जागेवर. अशा पद्धतीनं हे शेड आहे. आणि याच जागेवर ताईंचं हे छोट्या खाणी म्हणण्यापेक्षा प्युअर गावरान आणि विश्वासपात्र असणार हे कोंबडी पालन चालतं. ह्या बाजूला ताईंची राहण्याची व्यवस्था आहे, जी की ताई इथंच राहतात याच जागेवर आणि इथूनच व्यवसाय कोंबडी पालन असन शेळी पालन करतात. शेडची संकल्पना अतिशय साधी. या गावरान कोंबडी पालन संदर्भात ज्या ज्या संकल्पना मांडल्यात त्या त्या युनिक आहेत. मी म्हणतो आपल्या शेतकरी बांधवांनीच नाही तर आपल्या शेतकरी भगिनींनी सुद्धा समोर आलं पाहिजे, अशा व्यवसायात उतरलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहता आणि समाजाचा तुमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलला जाऊ शकतो या माध्यमातून. ताई, तुम्ही एका शेळीपासून हे शेळी पालन सुरू केलेलं आहे, सुरुवात कशी झाली ती शेळी पालनची?
ही सुरुवात सर आम्ही 5,000ची पाट घेतली, ही खरी लक्ष्मी आमची.
ती शेळी?
हो, मुडी.
हां, 5,000पासून त्याचं एवढं हे साम्राज्य झालं.
5,000ची. हो, तेवढं.
म्हणजे हां, आणि 5,000पासून जेव्हा हे पहिली शेळी घेतली तेव्हा काय डोक्यात होतं की वाटलं होतं की एवढ्या शेळ्या होत्या आपल्याकडे म्हणून?
सुरुवातीला पहिल्याच दिवशी घेतली, शेतात घेऊन गेलो, ती एवढी ओरडायला लागली. मुलाला म्हणलं आपण 5,000 देऊन आपण गाणं लावून घेतलं, हे मागं दिलेलंच परवडतं, शेजारी पाजारी कठाळे रात्रभर एवढी ओरडत होती.
हां, हां, हां.
पण ते मुलगा म्हणला नाही मम्मी आपण थांब 2 दिवस थोडं राही, ती वरडायची नाही.
हां.
मग ठेवली ती, मग ती चांगलीच राहायला लागली.
हां. हां.
मग ती राखूळ घातली तर म्हणजे 500 रुपये महिन्यानं, एक 12 महिने घरी सोय नव्हती राहायची, तर 500 रुपये महिन्यानं तिचे 5,000 रुपये नुसतं मी सांभाळण्याची दिली.
हां. सांभाळायला दिले. हां, हां, हां.
मग नंतर आम्ही लक्षात आलं का आपली इतके जेवढी शेळी घेतली तेवढ्याचे पैसे आपले इकडे चालले, मग त्याच्यापेक्षा आपण शेतात केलेलंच परवडतं ना आपण राखूळ घातल्यापेक्षा.
आता लहान मोठ्या किती शेळ्या आहेत सगळ्या?
आता ह्या 30 लहान मोठ्या.
30 एका शेळीपासून?
हां. हां.
5,000ची एक शेळी घेतली आणि त्या शेळ्यापासून ह्या अगदी 25 ते 30 या लहान मोठ्या शेळ्यात हे नवरा बायको अतिशय विचारानं काम करतात. आज आपण या कांगणे दाम्पत्याचं गावरान कोंबडी पालन, गावरान शेळी पालन आपण पाहिलं. लखपती दीदी हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांना प्रदान केला, तो का केला त्या संदर्भात चर्चा केली. गावरान कोंबडी पालन संदर्भात अगदी अंड्यापासून पिल्ल्यापर्यंत आणि पिल्ल्यापासून पॅरेंट स्टॉकपर्यंत आणि पॅरेंट स्टॉकपासून विक्री संदर्भात आपण पूर्ण चर्चा केली. आणि या ताईंचं गावरान कोंबडी पालन, गावरान शेळी पालन आज महाराष्ट्राच्या समोर येत आहे. जाता जाता एक छोटीशी विनंती करल की तुम्ही जर एका महिलेचा जर पती असाल, एका महिलेचा भाऊ असाल, बाप असाल, त्या महिलेला संधी द्या आणि मग ती महिला बघा झेंडा अटकेपार कसा गाडते. चला, कांगणेताईसारख्या अशाच महिला पुढे येतील अशी अपेक्षा करूयात आणि इथंच थांबूयात. धन्यवाद.